पोलीस भरती गुरू हारदे सर आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. एक नवीन लाईव्ह सेशनमध्ये मी सर्वांचं आपलं स्वागत करतो. मित्रांनो, खरं तर दोन चार दिवस झाले आपण कुठलीच अपडेट वगैरे काही दिली नव्हती, कारण की काही अपडेट नव्हती सध्या नोकर भरती संदर्भातली. आजचा जो विषय थोडासा आपण एसईबीसी आरक्षण रद्द होणार का बाबा, मराठा आरक्षण आणि मग पोलीस भरती जाहिरातला किती वेळ लागणार या संदर्भात थोडीशी चर्चा आपण या ठिकाणी लाईव्हच्या एक पंधरा पंधरा दहा पंधरा मिनिटं आपण लाईव्हच्या माध्यमातून विद्यार्थ्यांशी थोडीशी चर्चा करणार आहे. त्या माध्यमासाठी मी या ठिकाणी एक त्याच्यासाठी मी एक पंधरा मिनिटं लाईव्ह आलेलो आहे. लक्षामध्ये म्हणजे सर्वांना एक वाटतं बुवा की नोकर भरती लांबणीवर असं काहीतरी कुठंतरी टेलिग्रामला किंवा इथं कुठंतरी असं काहीतरी तुम्ही पाहिलं आणि पाहिल्यानंतर असं वाटतं का बुवा काहीतरी आहे का, परंतु असं कुठल्या पद्धतीचं काही नाही, काळजी करण्याचं काहीच कारण नाही. सर्वांना सर्वप्रथम मी नमस्कार, सर्वांना माझा नमस्कार. विद्यार्थी येत आहेत लाईव्ह आल्यानंतर आपण लगेच एक दोन मिनिटांमध्ये लाईव्ह सेशनला सुरुवात करतो. नाही, जेवण वगैरे नाही झालं, मी जेवण वगैरे नाही केलं अजून. ठीक आहे, ते जेवणाचं जाऊ द्या, लाईव्ह संपल्यानंतर जेवण करेल मी. मात्र सर्वे वाढचं काय झालं, हा सर्व गोष्टींसाठी मी या ठिकाणी येतो. एक मिनिटात या ठिकाणी आपले सव्वाशे मुलं लाईव्ह आलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरू हारदे सर. मित्रांनो, वयवाडीचं काही कळलं का? वयवाडीवाले विद्यार्थी या ठिकाणी आहेत मित्रांनो, वयवाडीवाले पण विद्यार्थी जॉईन झालेले या ठिकाणी बरेच, आणि मी एक व्हिडिओ पण बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला उद्या येऊन पण जाईल. हा त्याचसाठी मी लावले, जे तुमचे काही प्रश्न आले तिथं बरेच, त्याचसाठी मी लावलेले. लक्षात ठेवा, वयवाडीचे विद्यार्थी जे आहेत वयवाडवाले, त्या वयवाडवाले विद्यार्थ्यांच्या बाबतीत सांगेल का ते विद्यार्थी अजूनही आंदोलन करतायत. एक्क्याण्णव ब्याण्णव वाले विद्यार्थी आहेत तिथं, जर तुम्ही हे करत असाल तर तुम्ही पण त्या ठिकाणी त्यांना सपोर्ट करू शकता. त्यातले पण बरेच विद्यार्थी त्या ठिकाणी लाईव्ह असतील, कारण मी आज पुन्हा एकदा त्यांचा व्हिडिओ त्या ठिकाणी पाहिलेला आहे. तुमचे लगेच एवढे दणादण प्रश्न सुरू होतात की काय बास, काही मापच नाही. लक्षामध्ये काय विषय नाही मित्रांनो. <clears throat> एकच मिनिट, मी कमेंट्स, चला मी थोडक्यात मला एक पाच मिनिटं बोलू द्या फक्त, मग नंतर मी तुमच्या सगळ्या कमेंट आहे, दीडशे मुलं आले तिथे एक दोन मिनिटांमध्ये, त्याच्यामुळे मला त्याचे कमेंट्स थोडे हे होत आहेत. पण मी ठीक आहे, सर्वांनी चॅनल लाईक करून घ्या. सर तुमचं प्रेम म्हणून एवढे एस एम एस येतात. हा चेतन, कालच्या धरून जे काय मेसेज आहे ते फक्त तीनच गोष्टींमध्ये सगळ्यात जास्त मेसेज आहे. एक म्हणजे का सर एसईबीसी आरक्षण रद्द होईल का, एसईबीसी आरक्षण रद्द होईल का, आरक्षणामुळे भरती लांब जाईल का, आणि जाहिरात काय होईल. ओके, एवढंच फक्त आहे. शुभम, हा शुभम बाळा, मी पण काम करतो, तू पण काम कर काहीतरी बाळा, तुला आसन काम आता नाईटला तर. ओके, चालतंय. बघा, एक जो प्रश्न आला होता त्याबद्दल मी सांगतो. जे आहे आरक्षणाच्या बाबतीत एसीबीसीचा एसीबीसीचं आरक्षण रद्द होणार नाही, कारण का हे जे काय आहे मी या संदर्भात एकदम प्रॉपर तुम्हाला व्हिडिओ बनवलेला आहे. उद्या तो व्हिडिओ सर साठ रुपयाच्या टेस्ट सिरीज बद्दल सांगा. साठ रुपयाच्या टेस्ट सिरीज बद्दल काय नाही, खाली माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे. ज्यांना चालू घडामोडीची टेस्ट सिरीज जॉईन करायची त्यांनी खाली जाऊन जॉईन करू शकता, कारण चालू घडामोडी हा फार महत्वाचा विषय असतो, तुम्हाला माहिती आहे. रोजचे पंचवीस प्रश्न असं आत्ताच काही वेळापूर्वी मी पेपर टाकलेला आहे, ज्यांना जॉईन करायचे ते जॉईन करू शकता. ओके, चला पुढे पुढची सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे एसीबीसी आरक्षण रद्द होणार नाही, लक्षात ठेवा मित्रांनो. कारण का एसीबीसी आरक्षण जे आहे मित्रांनो, लक्षामध्ये एसीबीसी जे आरक्षण किती पेपर देणार आहेत सर, पेपर चालू राहणार ते कायम, म्हणजे डिसेंबर एकतीस डिसेंबर पर्यंत पेपर राहतील ते अपडेटेड सगळ्या महत्वाच्या, एखादा महिना वाढू शकतो त्याचा काय नाही भरतीचा अंदाज घेऊन. ओके, त्यानंतर मराठी आणि सामान्यांची जी टेस्ट सिरीज आहे ती आपली पाच सप्टेंबरला सुरू होणार होती. आपलं ऍप्लिकेशन पण आलेलं आहे प्ले स्टोअरला, त्याच्यामुळे ते थांबवली मी थोडीशी, होऊन जाईल ते सुरू होऊन जाईल. लक्षामध्ये मुंबई निघाले आला मुंबई म्हणजे ओके, ऐका प्लीज मला बोलू दे एक मिनिट. तर त्याचं जे एसीबीसीचे जे आरक्षण आहे ते रद्द झालेलं नाही, हे लक्षात ठेवा. एसीबीसीचे जे आरक्षण ते रद्द झालेलं नाही, ते जे दहा टक्के आहे ते राहणार आहे. ओबीसीचा जर प्रवर्ग वेगळा झाला असता, ओबीसीचा जर वेगळा प्रवर्ग निर्माण केला असता ओबीसीचा, तर मग मात्र त्या आरक्षणाला थोडासा त्याच्यावर गदा आली असती. म्हणजे ओबीसी मराठा कुणबीचा जर वेगळा प्रवर्ग निर्माण केला असता तर. आता सपोज पश्चिम महाराष्ट्रातले भरपूर मराठा जे आहेत लक्षामध्ये, ओके, जे काही मराठा आहेत पश्चिम महाराष्ट्रामधले त्यांच्या ऑलरेडी कुणबी आहे लक्षामध्ये, मग त्या त्यांचा उल्लेख कुठं होतो, ओबीसी मध्येच होतो. आणि जे प्रॉपर ओबीसी मध्येच सगळे त्यांचा पण ओबीसी होतो. म्हणजे ओबीसीचा जर वेगळा प्रवर्ग निर्माण केला असता, मराठा कुणबी असा यांच्यासाठी वेगळा ओबीसी प्रवर्ग वगैरे जर झाला असता तर लक्षात ठेवा मग त्यावेळेस बाकी गडबड झाली असती एसीबीसीला. मात्र एसीबीसी आहे. आता त्याच्यामध्ये प्रश्न असा आहे का त्या गॅजेटेड मध्ये बंजारा समाज एसटी मध्ये दाखवलेला आहे, लक्षामध्ये एसटी मध्ये दाखवलेला आहे, त्याच्यामुळे मग त्याच्या संदर्भात पण त्या समाजाने पण एक हे केलेले आहे लक्षामध्ये. आणि पोलीस भरती फॉर्म भरणे सुरू झाले आहे का? नाही, पोलीस भरतीचे फॉर्म भरायला सुरुवात झालेली नाही, जाहिरात आलेली नाही अजून कुठल्याच पद्धतीने. मात्र जे हे आहे लक्षात ठेवा, आपली जी जाहिरात होती ही जाहिरात कशामुळे थोडीशी डिले झालेली आहे आता याच्यामुळं या ठिकाणी काय म्हणतो आपण जाहिरात आरक्षणाचा तो मुद्दा होता. आता प्रॉब्लेम असा होणार आहे मराठवाड्यातल्या विद्यार्थ्यांना ते फॉर्म भरायचा लिंक सुरू होणार आहे. कालच विखे पाटील त्या ठिकाणी बोलले. आणि अजून मुकुल भाऊ स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह सेशन मध्ये. मुकुल भाऊ पण या ठिकाणी जॉईन झालेत. सगळ्यात महत्वाचं अजून एक गोष्ट का तुम्ही कमेंट्स कमी करा, कारण ते कमेंट्स कडे लक्ष जातं सगळं, मग त्याच्यामुळे मला बोलता येत नाही प्रॉपरली. पाहिला नमस्कार, धन्यवाद धन्यवाद. ऐका, असं फिरत होतं टेलिग्रामला किंवा इकडं का विखे पाटील बोलले का आता नोकर भरती जोपर्यंत आरक्षण पूर्णपणे होत नाही तोपर्यंत नोकर भरती बंद वगैरे हे ते वगैरे, असं काही नाही मित्रांनो. त्यांनी परत ते क्लिअर केलं, नीट पहा.
आणि लक्षात ठेवा की नोकर भरती जी आहे ती होत असते, त्याच्यात काय अडचण तुम्ही पाठीमागच्या भरतीला बघितलं असेल का एसीबीसीचं पाठीमागच्या भरतीला तुम्ही पाहिलं असेल का दादा, नो एसीबीसी जे होतं एसीबीसी आणि ईडब्ल्यू एस एवढा प्रॉब्लेम असताना सुद्धा भरती प्रक्रिया ही चालू होती आणि ती भरती प्रक्रिया काय झाली त्या ठिकाणी झाली होती, त्याच्यामुळे त्याचा काय एवढा इफेक्ट पडत नाही. लक्षात ठेवा, फक्त एक प्रॉब्लेम एका पुढे आचारसंहिता आहे नोव्हेंबर डिसेंबरला, सॉरी ऑक्टोबर नोव्हेंबरला आचारसंहिता आहे आणि त्या आचारसंहितेमुळे तिथं थोडीशी गडबड त्या ठिकाणी होऊ शकते, हे सगळ्यात महत्वाचं आलं लक्षामध्ये. अं, त्याच्यामुळे जाहिरात आपली ही आधीच येणं अपेक्षित आहे आलं लक्षामध्ये. आणि मी सांगितलं होतं मुकुल पण या ठिकाणी लाईव्ह आहे, पाच सप्टेंबरच्या आसपास जाहिरातीची शक्यता म्हणजे पूर्णपणे त्यांच्या सचिव वर्गातून अशी होती आलं लक्षामध्ये, सचिव वर्गातून त्यांची जाहिरातीची अपेक्षित होतं का बुवा पाच सप्टेंबरच्या आसपास जाहिरात येईल असं अपेक्षित होतं, मात्र ते काही झालेलं नाही. मध्यंतरीच या ठिकाणी आपलं आरक्षणाचा मुद्दा आला होता, आरक्षण भेटलं, त्याच्यामुळे ह्या गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये वेळ जाणार आहे आता आणि त्याच्यामुळे जाहिरातीला थोडा विलंब या ठिकाणी नक्कीच शंभर टक्के त्या ठिकाणी जाहिरातीला विलंब या ठिकाणी लागू शकतो. मग इतकाही विलंब लागणार नाही बोका डायरेक्ट जाहिरात डायरेक्ट दिवाळीनंतर किंवा असं वगैरे वगैरे. हा पण एक काही असू, ही भरती प्रक्रिया आपली दोन हजार सव्वीस उजाडणारच, यात कुठलीच शंका नाही. दोन हजार सव्वीस मध्ये ही प्रक्रिया जाणार आहे, म्हणजे जाहिरात जरी आत्ता आली पंचवीस मध्ये किंवा याच्यात जरी जाहिरात आली तरी दोन हजार सव्वीस पर्यंत ही जाहिरात किंवा या बाकीच्या सगळ्या प्रक्रिया आहेत त्या दोन हजार सव्वीस पंचवीस सव्वीस मध्ये जाणार आहे आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळं ह्या गोष्टी आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्वाचा अजून एक गोष्ट, एसीबीसीचं आरक्षण रद्द, तो एक मुद्दा क्लिअर झाला, त्याच्याबद्दलचा काही विषय नाही. त्याच्यानंतर नोकर भरती लांबणीवर जाण्यासंदर्भात जे काही चर्चा चालू होते का नोकर भरती लांबणीवर जाणार आहे का असं तसं वगैरे, त्या संदर्भात पण असं काही नाही, पुढे असं कोणी बोललेलं नाही वगैरे काय नाही. ते फक्त टेलिग्रामवरती थोडं फिरत होतं का विखे पाटील बोलले की त्यांनी ते परत स्पष्ट केलं की मी नोकर भरती लांबेल किंवा बंद होईल, नोकर भरती प्रक्रिया बंद होईल असं काही बोललेले नाही त्या लक्षामध्ये, ते पण गोष्ट क्लिअर झाली. त्याच्यानंतर अजून सगळ्यात महत्वाचं म्हणजे की अं, दुसरा प्रश्न अजून एक विचार जात होता तो म्हणजे वयवाढी संदर्भातला. तर जे वयवाढ वयवाढ जे मुकुल दादा हारदे सर आपण दोघांनी मिळून लाईव्ह घ्यायचं, हो चालेल घेऊया आम्ही दोघं मिळून, एवढ्या उद्या परवा दोन एक दिवसामध्ये मी त्यांच्याशी हे करून घेतो. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे वयवाढी संदर्भातलं जे काय आहे ते अजूनही त्या ठिकाणी आहे. वयवाढीचे जे विद्यार्थी ते विद्यार्थी अजूनही त्या ठिकाणी आहेत. आलं लक्षामध्ये, आंदोलन चालू आहे त्या विद्यार्थ्यांचं, त्यांच्या बऱ्याच काही गोष्टी होत्या. मी तुम्हाला पाठीमागं पण सांगितलं होतं, ते वयवाडवाले पण विद्यार्थी बरेच जॉईन झाले ते एक्क्याण्णव ब्याण्णव वालेचे. आता प्रॉब्लेम असा झालाय का नक्की वयवाढ भेटणार आहे आलं लक्षामध्ये, एक्क्याण्णव आता एकोणनव्वद नव्वद वाल्याला भेटले, मग ते एक्क्याण्णव ब्याण्णव भेटणार का नाही भेटणार याच्यात पण बऱ्याच जणांचा संभ्रम निर्माण झाला होता. आला जास्त वेळ मी लाईव्ह घेणार, एक मोजून अजून पाच दहा मिनिटात मी लाईव्ह संपवणार, कारण उशीर बराच झालेला आहे. मी एक सहज लाईव्ह आलो, मी एक व्हिडिओ बनवलेला आहे त्या संदर्भातला, तो उद्या सकाळी तुम्हाला नऊ वाजेपर्यंत तो व्हिडिओ येऊन जाईल आलं लक्षामध्ये. पण म्हटलं चला आता सहज या ठिकाणी बरेच दिवस झाले, चार पाच दिवस झाले मी लाईव्ह सेशन घेतलंच नव्हतं, त्याच्यामुळे मी लाईव्ह आलेलो आहे. आणि सगळ्या प्लीज काय होतं काय करायचं ते कमेंट्स मध्ये करत चला. व्हॉट्सअपला काय झालं, व्हॉट्सअप दोन दिवस झालं पूर्ण हँग होतं, म्हणजे आता पण हँग आहे, बंदच आहे आता पण, व्यवस्थित चालत नाही ते पाहिजे तेवढं, त्याच्यामुळे ह्या गोष्टी झाल्या होत्या. आणि त्यानंतर अजून एक महत्वाचं म्हणजे जाहिरात येत असते मित्रांनो, जाहिरातीचा काही विषय नाही एवढं, जाहिरात येऊन जाईल, फक्त एक थोडंफार आता याच्या पुढं मागं पुढं होईल. मी तुम्हाला त्यावेळेस पण सांगितलं होतं, आज आज पण तेच सांगतो, अं, आरक्षणामुळे हो आरक्षणामुळे ते अफवा होती, असं काही नाही का नोकर भरती थांबेल लांबेल असं काही नाही. आलं लक्षामध्ये, तेच ते होणार आहे, त्यात काही अडचण नाही. ओके, फक्त माझं एक सर तुम्ही तर बोलले होते का मोठा भाऊ बसतो तर लहान भाऊ बसेल, मग याचं काय? अरे मग ते बोललं होतं, मग ते बोललेलेच नाही मी, काही त्याच्यात बदल झाला का काही? <laughs> ते बोलले होते, ते मी नाही, ते सगळं बोलले होते. आलं लक्षामध्ये? हा, तुम्ही ते सूचना ना घोषणा ऐकलं नाही का? आलं लक्षामध्ये, मोठा भाऊ जोमात, लहान भाऊ कोमात, आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळं ते पण आरक्षण भेटन तुम्हाला, काय अडचण नाही त्याची सुद्धा, ते भेटून जाईल, काय प्रॉब्लेम नाही. ओके, नवीन विद्यार्थी बरेच जॉईन झालेले आहेत. डॉक्युमेंट डॉक्युमेंटचं वगैरे ते काय असेल मी ते तुम्हाला सांगून देईन नंतर. आलं लक्षामध्ये? शासनावर आहे, सरकारने कुठं नाही म्हटलं, संधी नाही, शासन तेच सांगतो, फक्त विद्यार्थी प्रॉब्लेम होतो. अजून असं कोणी म्हटलंच नाही शासनावर काही एक्क्याण्णव ब्याण्णव भेटणार नाही वगैरे काय नाही, फक्त सांगितलंय का बुवा जे ते बावीस तेवीस ला संपलं त्यांना संधी भेटेल बुवा. आणि एक्क्याण्णव ब्याण्णव ज्यावेळेस आम्ही आंदोलन करत होतो, ज्यावेळेस आम्ही आंदोलन करत होतो त्यावेळेस एक्क्याण्णव ब्याण्णव ऑलरेडी ऑलरेडी बसत होते परफेक्ट. त्यावेळेस ते आंदोलन आपण सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद साठी होतं, कारण एक्क्याण्णव वाले त्यावेळेस बसत होते. मग प्रॉब्लेम आज झाला, त्यांनी सत्याऐंशी आणि अठ्ठ्याऐंशी वाले त्या ठिकाणी बसत नाही, ते पण बरेच नाराज झाले विद्यार्थी का बुवा असं तसं. पण आपण मागणी करताना आता मुकुला ईद लाईव्ह, मुकुला असं मी असं, आम्ही मग काय आमच्या हातात तुम्हाला आरक्षण द्यायचं, किती द्यायचं, कसं द्यायचं वगैरे हे काहीच नाही. आलं लक्षामध्ये? टेस्ट सिरीज मध्ये करंटचे क्वेश्चन आहेत का सर? टेस्ट सिरीज मध्ये बाबा करंटचेच क्वेश्चन आहे ना बागुल, ते टेस्ट सिरीजचं नावच आहे चालू घडामोडी टेस्ट सिरीज. करंटचे पण क्वेश्चन आहेत त्याच्यामध्ये, सगळे करंटचेच क्वेश्चन असतात त्याच्यामध्ये. आणि मराठी जीकेची स्पेश वेगळी ती. आलं लक्षामध्ये? अं, संदीप कोंडे, संदीप कोंडे या ठिकाणी मुंबई पोलीस रायगडचे ते पण जॉईन झालेले आहेत. ओके, हे कोण आहे? पोलीस भरती फॉर्म भरणं सुरू झालं आहे. चालन चालन भरून टाक बाळा तू, झाला असेल तर. सर भरती फिक्स कोणत्या महिन्यात झालं सर मुंबई? ओके चालतंय मित्रांनो, थांबतो मी. जे नवीन विद्यार्थी त्यांनी चॅनल फॉलो करून घ्या, जेणेकरून असेच लाईव्ह आलं किंवा नवनवीन माहिती तुम्हाला वेळच्या वेळेला त्या ठिकाणी भेटत जाईल. आलं लक्षामध्ये? हा, ज्यांची लिंक ओपन झाली असेल त्यांनी घ्या वाटलंच तर भरून. मुकुल सर धन्यवाद. लाईव्ह घेऊ आपण उद्या परवा दिवशी एक लाईव्ह सेशन आयोजित करू वाटलं सर. उद्या काय वारी, मंगळवार, मंगळवार बुधवार गुरुवार दुपारच्या वेळेस तीन साडेतीनच्या टायमाला. सर तुमच्या ऍप्स आहे का पोलीस भरतीचं? माझं ऍप्स वगैरे नव्हतं, मी आत्ता जस्ट ऍप लॉन्च केलेलं आहे, आलेलं आहे ते ऍप्लिकेशन आलेलं आहे, पण त्याच्यावरती डेव्हलपिंगचं कामकाज चालू आहे थोडंसं, ते आल्यानंतर ते ऍप्लिकेशन चालू होईल. त्याच्यावरती तुम्हाला रोज पीडीएफ वीकली पेपरची मोफत भेटत जाईल, बाकीच्या काही गोष्टी असतील ते पण मोफत त्याच्यावरती देत जाईल मी तुम्हाला ऍप्लिकेशनवर. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, तेवढं ते एक्सप्लेन करा. अरे मग ते केलं नाही एक्सप्लेन, ते एक्सप्लेनेशन झालं त्याचं, त्याचं काय अडचण नाही सर. ए आणि बी पार्ट मध्ये एसीबी चालणार आहे का? हो ते चालतं, त्याला काय अडचण नाही. ए आणि बी पार्टचा काय विषय नाही, फक्त ते डेट बघा खाली एकतीस मार्च दोन हजार सत्तावीस असेल, सव्वीस सत्तावीस तर ते चालन. जर आधी जाहिरात आले तर आलं लक्षामध्ये. सतरा अकरा एक्क्याण्णव बसेल. कोणतं ऍप आहे सर?
प्ले स्टोअरला हारदेज ऑनलाईन अकॅडमी नावाचं ॲप आहे, हारदेज ऑनलाईन अकॅडमी चालू नाही ते सध्या, त्याच्यावर तुम्ही काहीच नाही. काल तर लॉन्च केले मी ते, लॉन्च म्हणजे सुरू झाले काल ते, अजून ते चालू होईल. त्याच्यावर तुम्हाला पेपर्स असतील, काही महत्वाचे मटेरियल असेल ते देत जाईल मी. ओके सर, अंदाजे जाहिरात काय होईल? शुभम कराले जाहिरात कधी विचार, झोपा तुम्ही वर्षभर तयारी करा आणि मी करू करा तुम्ही जाहिरात कधी, तेच लय महत्वाचं आहे सचिन राठोड तुमचा प्रश्न. मी त्यांना मगा तेच सांगितलं, हे जाहिरात कधी जाहिरात कधी हे विचारणार आहे ना, मागच्या वर्षी विचारत होते, आता परत विचार. जाहिरातीचा विषय काय, तुम्ही तुमची तयारी जोरात राहा ना. जाहिरात इथे बी अवचित फॉर्म भरून होतात, निघून पण जाते जाहिरात. आणि लक्षामध्ये जाहिरातीचं काय एवढं नाही. आणि लक्षामध्ये चालेल मित्रांनो, सहज लाईव्ह आलो होतो एक छोटंसं, भरपूर विद्यार्थी एवढे रात्र असताना पण लाईव्ह आले होते, त्याबद्दल तुमचं खूप आभार आणि जॉईन झालेल्या सर्वांचा आभार. एकोणीसशे एकोणनव्वद वाले बसेल का आता? बावीस आणि तेवीस नुसार एकोणीसशे एकोणनव्वद आणि नव्वद वाले बसतात परफेक्टली बुवा, असं आहे. आणि लक्षामध्ये याच्या आधी पण मी तुम्हाला सगळे व्हिडिओ टाकले, तुम्ही वारंवार वारंवार तेवढं तेवढेच प्रश्न असतात, तेच तेच क्वेश्चन परत परत वारंवार असतात. काही विचारायचं आता बारीक आहे का मित्रांनो, आपण तेच तेच प्रश्न वारंवार विचार. त्याच्यानंतर अजून सगळ्यात महत्वाचं म्हणजे की अजून सगळ्यात महत्वाचं मी सांगू शकतो तुम्हाला की आपण ते काय म्हणतो ते एक्क्याण्णव ब्याण्णव वाल्यांचं पण म्हणजे असं खात्रीशीर कन्फर्म नाही डायरेक्ट का ते बसणारच नाही, ते बसणारच नाही असं कुठंच नाही. मात्र आता काही त्यांना थोडंसं वाटलं बुवा का जर बावीस तेवीसचा विचार होतोय तर चोवीस पंचवीसचा विचार जर नाही झाला तर मग आपण म्हणून ते विद्यार्थी आंदोलन करते, एवढे दिवस झाले त्या ठिकाणी त्यांचं आंदोलन चालू आहे. आणि लक्षामध्ये ग्राउंड कदाचित ऑक्टोबरमध्ये सांगितलेलं जरी असलं ऑक्टोबरमध्ये तर ते आचारसंहिता नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी तीन महिन्यात तर इलेक्शनचीच गडबड असणार आहे सगळी. आणि लक्षामध्ये ग्रामपंचायत आहे, पंचायत समिती आहे, सगळं आहे. आणि लक्षामध्ये त्याच्यामुळे घ्या जाहिरात येणार का, येईल जाहिरात, मेहनत घ्या. Okay sir, merit sir E W S Hindu Rajput चालतंय का? हा ही पण एक लय कमेंट आली ईडब्ल्यू एस हिंदू. आता ते राजपूत मध्ये ना ईडब्ल्यू एस ला काहींना भेटते, काही ओबीसी ते I think मला वाटतं, काही व्हीजी येत असं काहीतरी I think मला वाटतं. ते ते कन्फर्म तुम्ही पाहून घ्या ते कशानुसार कशात बसतंय ते, ते कात्री मला प्रॉपरली त्याच्या माहिती नाही लक्षामध्ये, त्याच्यामुळे मी त्याच्याबद्दल भाष्य काही करत नाही. ते व्हॉट्सअपला ते मेसेज बरेच आलेले आहेत तुमच्या लक्षामध्ये. चालते, मी एक व्हिडिओ बनवला तो उद्या तुम्हाला नऊ साडेनऊ दहा वाजेपर्यंत तो टाकून देणार लक्षामध्ये. सर मुंबई ग्राउंड कधी होईल? मुंबई ग्राउंड कधी होईल? बापरे, जाहिरात येऊ द्या, जाहिरात यायची, फॉर्म भरायचे, बाकीचे ग्राउंड व्हायचे, तुमचं मुंबई ग्राउंडचं चाललंय. सर ईडब्ल्यू एस ला एनसीएल लागतं का नाही? ईडब्ल्यू एस नॉन क्रिमिनल नाही लागत, ईडब्ल्यू एस नॉन क्रिमिनल लागत. ओबीसी वापरलं असेल राजपूत कास्टवाल्याने तर ईडब्ल्यू एस घेता येत नाही. हा ओबीसी जर यूज करत असाल, कारण का तुमच्या ओबीसी पण आहे, असे जर ओबीसी येत असेल तर त्यामध्ये तुम्हाला ते वापरता येत नाही. लक्षामध्ये सर ते ओपन वाले एसईबीसी आहे की एसईबीसी एसईबीसी रद्द नाही झालं, ते दहा टक्के ते सेपरेटली ते राहणार, त्यात काही अडचण नाही.
टेस्ट सिरीजचा व्हॉट्सअप, अरे बाबा किती वेळा विचारतो दादा तुम्हाला. व्हॉट्सअपला मेसेज करा. टेस्ट सिरीजचा व्हॉट्सअप ग्रुप आहे, I D असतो, पिन असतो, सगळ्या गोष्टी. ते टेस्ट सिरीजचं काय एवढं दिले ना, मी सांगितलं ना. नवीन विद्यार्थी आहेत बऱ्याच या ठिकाणी जॉईन झालेले आहेत, जे आत्ता बारावी पास आउट झाले ते विद्यार्थ्यांनी चॅनल फॉलो करून घ्या, जेणेकरून नवनवीन माहिती, नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत जाईल. आणि खाली माझा नंबर पण आहे, त्याच्यातून पण अपडेट भेटेल. जे नवीन आहे त्यांनी ना मेसेज करा त्याच्यावर. त्या लक्षामध्ये कोणता टेस्ट वगैरे जॉईन करत असेल त्याच्यामधून पण तुम्ही मेसेज करू शकता. ओके सर, नवीन जी आर आला आहे मराठा समाजासाठी, त्यांना कागदपत्र काढण्यासाठी वेळ द्यावा लागेल ना? जाहिरात उशिरा येईल, जरा मुदत वाढ, नवीन नाही दिली तर मुदत कोर्टात, मुलं कोर्टात नाही तर म्हटलं नवीन. हा मी तेच सांगतो, म्हणून तर हा डिले झालाय ना. मधला जो हे झालाय ना त्याच्यामुळे डिले झालाय ना ते. शाहरुख खान पठाण पण या ठिकाणी जॉईन झालेले आहेत. खूप वयवाढीसाठी त्यांनी पण खूप या ठिकाणी मदत केलेली होती लक्षामध्ये. ओके, आता ते एस आर पी एफ मध्ये आहेत वाटते, मुकुल सोबतच असतात प्रत्येक वेळेस. मुकुल सोबत त्या ठिकाणी खांद्याला खांदा लावून वयवाढीसाठी काम केलेले. ज्या माणसाचं वय बसत असताना सुद्धा तो माणूस वयवाढीसाठी खूप अहोरात्र मेहनत केलेली आहे. नॉन क्रिमिनल कधीपर्यंत लागेल? ज्या ज्या विद्यार्थ्यांच्या नॉन क्रिमिनलचं खाली पाहायचं व्हॅलिड टू एकतीस मार्च दोन हजार तेवीस सॉरी पंचवीस असं आहे, त्यांचं संपलेले, लक्षात ठेवा. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस जर तारीख असेल तर तुम्ही समजा तुमचं नॉन क्रिमिनल ठिकाणी संपलेले. त्याच्या खाली तारीख पाहिजे एकतीस मार्च दोन हजार सव्वीस, दोन हजार सत्तावीस अशी तारीख पाहिजे किंवा अठ्ठावीस अशी जर तारीख असेल तर ते चालतं. कदाचित अठ्ठावीस नाही यायची, सत्तावीस आणि सव्वीस पर्यंत राहील ते कदाचित. ते जर असेल तर चालतं. बाकी नॉन क्रिमिनल त्या ठिकाणी कोणतंच चालत नाही. हे सगळ्यात महत्वाचं पहिली गोष्ट लक्षात द्या. जाहिरात बद्दल वातावरण शांत का झालं? जाहिरात बद्दल वातावरण शांतच विषय नाही. आता मुकुल भाऊ इथं लावे, तुम्हाला माहिती का, ज्या वेळेस ते मुलं वयवाडवाले सुद्धा गेलते त्यावेळेस ते सुद्धा तिथलं खरात आसन वगैरे त्यांना सुद्धा एक अंदाज आलता का जाहिरात किती दिवसात येऊ शकते, प्रक्रिया कशी चालू आहे. आलं लक्षात? जाहिरात म्हणजे ते काय पेपरला आता हे करायचं का? <laughs> मुख्यमंत्री सोबत भेटलो का परिपत्रक, बरोबर आहे. ओके सर, फॉर्म भरताना एनसीएल हो किंवा नाही ते सांगा ना. हो किंवा नाही का, ज्या ज्या कॅटेगरीला एनसीएल लागतं त्यांना येस करावाच लागणार आहे. जर नाही केलं तर फॉर्म नॉन ओपन मधून पडेल ना. ठीक आहे, चालतंय मित्रांनो, थांबूया आपण. एक सहज व्हिडिओ केला होता एक, आणि मग म्हटलं चला एक सहज लाईव्ह, बाकीची माहिती उद्याच्या लेक्चरमध्ये दहा वाजता व्हिडिओ येईल, नऊ नऊ किंवा दहा दहा वाजता, त्याच्यामध्ये मी तुम्हाला माहिती देईन उरलेली. ओके सगळी चला. चालतं का सर हिंदू राजपूत डब्ल्यू चालतं का? हिंदू राजपूत डब्ल्यू चालतं का? ओबीसी असेल तर नाही चालणार, ओबीसी आहे ना तुमच्याकडे ऑलरेडी.
Sir S R P F जागा वाढतील का? आता जागांची जाहिरात तर खूप मोठी आहे ना, याच्यापेक्षा किती आता खूप मोठी जाहिरात आहे इथे. चलो ओके. मुकुल भाऊ तुम्ही आता थोडे दिवस आणि मुकुल भाऊ सुरू करतो वयाचा प्रयत्न जाहिरात येणार फिक्स आहे. जाहिरात वाढवणारे असेच राहणार, जाहिरात वाढवणारे असेच राहणार. खूप खूप आभार सर. ओके, धन्यवाद मित्रांनो, थांबतो मी, भेटू परत पुढच्या लाईव्ह सेशन मध्ये एक दोन तीन दिवसांनी. प्रॉपरली काही माहिती येते का, काय अपडेट आहे का काय वगैरे त्याच्यामध्ये. ओके, त्याच्यामध्ये पाहू. आता बऱ्याच ठिकाणी नोंदी चालू होतील ओबीसीच्या मराठवाड्यामध्ये, ते गॅजेटनुसार विखे पाटलांनी ते सांगितलेले काहीतरी ते एक अजून निर्णय बाकी त्यांचा उमस समितीचा. ओके, धन्यवाद मित्रांनो. चलो ओके. बँड्समन जागा नाही, बँड्समन तेवढा जागा राहते, बँड्समन जागा वाढ नाही. बँड गुड नाईट मुकुल भाऊ. बँड्समन जागा तेवढंच राहते, जास्त काय बँड्समनच्या जागा नसतात. ते काय पंचवीस तीस काहीतरी जागा आहेत वाटते त्याच्यामध्ये दाखवलेले तेवढ्या लक्षामध्ये. आणि चालकच्या जागा कमी, त्या संदर्भात मी व्हिडिओ दिलेला आहे, काही विषय नाही. चालकच्या जेवढ्या काही जागा कमी आहे त्या संदर्भात मी व्हिडिओ तुम्हाला दिलेला आहे पाठीमागच, का चालकच्या जागा कमी काय आहे, त्याचं कारण काय वगैरे. आता एस आर पी एफ ला पण चालक हे होणार आहे, तर ते एस आर पी एफचे चालक ते आत्ता नाही, ते नंतर याच्यामध्ये होते ना. आता तसंच जी आर परिपत्रक काढावं लागेल, मग त्यानंतर होऊन जाईल त्या लक्षामध्ये. चालेल, ठीक आहे, धन्यवाद. जात चला, जे नवीन विद्यार्थी त्यांनी चॅनल फॉलो करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, जेणेकरून नवनवीन माहिती, पोलीस भरती, वनरक्षक भरती, राज्य उत्पादन शुल्कचे महत्वाची जे काही माहिती ती सगळी आपल्या याच्यावरती येत जाते. आणि आपण तुमच्यासाठी बरेच हे करतोय आता वेगवेगळ्या का जेणेकरून अभ्यासात पण बरं. तुम्ही त्या दिवशी एक कार्यक्रम पाहिला असेल आपण अभ्यास केला, तसे कार्यक्रम पण आपले चालता बोलता गुरुजी पुन्हा सुरू होतील. त्या संदर्भातून महत्वाच्या माहिती पण तुम्हाला त्या ठिकाणी मिळत जातील लक्षामध्ये, म्हणजे करंट अफेअर्स असतात, काही महत्वाचे लेक्चर्स असतात वगैरे वगैरे. ओके, ठीक आहे, चालते, भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद धन्यवाद. चला चला, ठीक आहे, ओके, बाय, भेटू नंतरच्या व्हिडिओत भेटू परत. चलो, गुड नाईट सर्वांना, शुभरात्री शुभरात्री. ओके.